बांगडा आणि ओले बोंबील काय काय टाकलं याच्यामध्ये?
हं. फक्त लिंबू पिळले, हळद टाकली, मीठ टाकले.
हां, बर
आता याला क्रश करून घ्यायचं असं.
बर. बोंबील.
त्याच्या त्याच्यातच हे के लावलेले ते हळद मीठ.
असा हा सुंदर असा बांगडा तयार झालेला आहे आणि हा आहे ओला बोंबील.
बांगडा मसाला तयार झालेला आहे. ओले बोंबील, ओले बोंबील.
अत्यंत सुंदर आणि स्वादिष्ट अशी चव आहे. आपल्या आई आपल्या सोबत आहे. अशी ही रेसिपी आपल्याला चिरकाल टिकून ठेवायची आहे. आई काय सांगाल,
काही नाही, असं शिकलेले मी पण.
ही रेसिपी कोणी शिकवली?
बघून कोणी शिकवलेली, माझ्या मनाने शिकलेली आहे. आणि त्याला फक्त व लाल तिखट, मीठ, हळद
हम्म हम्म
असं लावून ठेवायचं थोडा वेळ.
हम्म.
झाल्यानंतर तो हळद, लाल तिखट मिठामध्ये लपेटायचा, नंतर रव्यामध्ये रोळायचा आणि तेल गरम झालं की तव्यावर फ्राय करायला ठेवायचा.
मराठी कुटुंबांमध्ये जवळपास आपल्या महाराष्ट्रात सत्तर ऐंशी टक्के लोकांना मच्छी आवडते, पण बनवताच येत नाही.
येत नाही, ठीक आहे ना मग.
काय त्याच्या मागचं कारण काय? काय रेसिपी चुकते?
अं, बरोबर, त्यांनी कधी प्रयोगच केला नसेल तर येणार कशी? ज्यालाही कोणाला शिकायची असेल मच्छी त्यांनी माझ्याकडे यावं. मी हो यावं, मी शिकवून देईल आणि अतिशय उत्तम पद्धतीची मच्छी खायला मी खाऊ घालेन.
कापसे किचन मध्ये यावं. Yes, thank you. ही ही आहे कापसे किचनची स्पेशल मच्छी,
आणि कुठली नुसता बांगडाच नव्हे तर सुरमई, पापलेट, कुठल्याही प्रकारची.
कोणत्याही प्रकारे.